नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ganeshbajarbhav YouTube चॅनलमध्ये. आजची तारीख आहे 11 जानेवारी 2024. आज आपण hingoli व Washim मार्केटचे soyabean चे बाजारभाव बघणार आहोत. तर चला व्हिडिओ चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर आजची तारीख बघा शेतकरी मित्रांनो, 11/1/2024. खालील बाजार समिती आहे hingoli. आज hingoli मार्केटची soyabean ची आवक आलेली आहे 500 क्विंटलची आणि soyabean चा भाव आहे जास्तीत जास्त दर 4680 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे Washim. आज Washim मार्केटची soyabean ची आवक आलेली आहे 1300 क्विंटलची आणि soyabean चा भाव आहे जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. तर बघा शेतकरी मित्रांनो, या मालाला भाव लागलेला आहे 4630 रुपये. असा माल आहे बघा शेतकरी मित्रांनो, Washim मार्केटचे भाव आहे हा. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. धन्यवाद.